माझं नाव सागर अशोक पाटील. आम्ही माढा तालुक्यातून आलो आहे आणि इथं आपल्याला सगळ्या 60 व्हरायट्या बघायला मिळाल्या. त्याच्यापैकी ही मिरचीची एक नंबर व्हरायटी ब्लॅक 99 आहे आणि लाल करायला बी चांगली, उत्पन्न चांगले आणि व्हायरस मुक्त आहे आणि फुलकळी चांगली आहे आणि मिरचीची लांबी, जाडी एकदम योग्य आहे. तरी शेतकऱ्यांनी ही व्हरायटी निवडून लावावी. धन्यवाद.
मी स्वप्नील दास, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर इथं मी शेतकरीच आहे. मी जवळजवळ 12 वर्ष झालं शेती करतोय. त्यात मला आत्तापर्यंत मी मिरचीची 4-5 वर्ष झालं लागवड करतोय, पण इतर व्हरायटीपेक्षा मला ही ब्लॅक 99 ही व्हरायटी सगळ्यात उत्कृष्ट वाटली. आणि ह्याचे मिरचीची साईज, जाडी, लांबी, रुंदी आणि चालायला पण चांगली आहे. व्हायरस मुक्त आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि दुसरी गोष्टी ह्याला माल भरपूर लागतोय सगळ्यात चांगलं म्हणजे. आणि पिकवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं ह्या व्हरायटीची निवड चांगली आहे, काय अडचण नाही. तरी शेतकऱ्यांनी मिरची ह्याची लागवड जास्त करावी 99ची.